व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज Annualday होता महिला मंडळाचा, खूप छान कार्यक्रम झाला. मी घरी आले त्यानंतर मी आता व्हिडिओला सुरुवात करते. थोडंफार शूट घेतले ते व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला. मी डान्स नाटक कशातही भाग घेतला घेतलेला नाही आहे, कारण मी नव्हतेच दोन तीन महिने दिवाळीपासून, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे ये जा ये जा चालू होतं, चार दिवस घरी दोन दिवस बाहेर, चार दिवस बाहेर दोन दिवस घरी असं. जेव्हा ॲन्युअल डेची डेट हे केली होती त्याच वेळेस मला विचारण्यात आलं होतं की तू आहेस ना शूटिंग तरी घ्यायला. मी म्हणले आहे. दरवेळेस कॅमेऱ्यात मीच असते. तर तुम्हाला त्यांचे जे काही शूट घेतले ते घेतले, तुम्ही बऱ्याचदा त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ पाहता, मैत्रिणीच आहेत सगळ्याजणी. पण कॉपीराईटचा खूप मोठा इश्यू असतो, त्यामुळे ते गाणे मी टाकू शकत नाही. पूर्ण इतका छान आजचा प्रोग्राम झाला. मेन म्हणजे साऊथ इंडियनचा वेगळ्या एका ह्याचा तो डान्स केलेला, तो हवा तर मी थोडीशी झलक मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. गिफ्टमध्ये काय काय मिळालं तेही सांगते. आणि दरवेळेस ते म्हणजे गेल्या वेळेस आणि ह्या वर्षी, गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी मी शूट घेते म्हणून मला वेगळं असं बक्षीस देतात ते, त्याचं खूप असं हे वाटतं मला की तुमच्या कामामुळं तुम्हाला ओळख निर्माण होते आणि त्याचं तुम्हाला कौतुक होतं आणि तुमचा त्याबद्दल जे तुम्ही काम केलं त्याचं तुम्हाला कुठं तर पावती भेटते. काय गिफ्ट आहे ते पाहूया आणि त्यानंतर बाकी मी तिथलं कसं शूट घेतले ते व्हिडिओ मी टच करत जाईल किंवा गिफ्टचा आहे तो शेवटी टच करेन. आधी मी तिथला सगळा प्रोग्राम कसा कसा होता तो थोडे थोडे व्हिडिओ घेतलेत ते मी टाकणार आहे. बाकीचे व्हिडिओ मी दुसऱ्या म्हणजे जे शूट केले ते दुसऱ्या मोबाईलमध्ये केले, त्यातले काय क्लिप असतील तर मी ह्याच्यात अटॅच करेन. चालेल, आपण पाहूया आणि शेवटी तुम्ही गिफ्ट पहा काय दिलं आहे ते. शांती मुरली मॅडम आणि त्यांच्या मिस्टरांचं स्वागत करतोय सगळेजण. आणि इथं छानपैकी हॉलच्या समोर रांगोळी काढले, इथं फुलांनी पूर्ण ताट सजवलं आहे आणि ज्या कोणी सगळ्या येतात त्यांना हळदी कुंकू द्यायचं आणि त्यांचं स्वागत करायचं. तर सरांचं फूल देऊन स्वागत करतात. ह्या कमिटीमध्ये आहेत सगळेजण, दोघी तिघीजणी फोटो काढतायत. असं मस्तपैकी कार्यक्रमाला सुरुवात झाली, हळदी कुंकू देऊन फुलं देणं. तुम्हाला मी सगळे हॉलची थोडीशी कॅमेरा फिरवून तुम्हाला दाखवते. हे या सगळ्या बाहेर मैत्रिणी आहेत, त्यांचा खास डान्स आहे, त्यांची सगळी तयारी चालू आहे. आपण कार्यक्रमासाठी पाहुण्यांना आमंत्रण करतो आणि जसे पाहुणे येतात त्यांचं आपण छानपैकी फुल देऊन स्वागत करतो. ही आपली रीत आहे. साधं घरीही कोणी आलं तर आपण इतक्या छान मनाने त्यांचं स्वागत करतो. आणि इकडची तुम्ही लगबग पाहू शकता.
Madam Anita. Madam, Sarika madam, please.
Shri Vinay Satya sir and madam Shri C K Gupta ji sir please.
ऊर्जा महिला मंडळाकडून जे काही कार्यक्रम करण्यात येतात सोशल वर्क ते त्याबद्दल पूर्ण इथं डिटेल असं थोडेसे क्लिपद्वारे माहिती देतात.
हमने उनको पूरा करने की कोशिश की और बच्चों के द्वारा हमको इतना सम्मान मिला, उन्होंने नृत्य किया हमारे लिए और उन लोगों ने वहाँ के परिसर वालों। उसके बाद हमारी एजुकेशनल ट्रिप हुई हमारी ई एस एल एफ, जो कि हमारी कॉलोनी में ही स्थित है, वो हमने कभी देखा ही नहीं उसको। फिर हमने जाना कि न्यूक्लियर पावर का और ई एस एल एफ का क्या आपस में कनेक्शन है।
मैं सबको धन्यवाद देती हूँ कि मुझे यहाँ बुलाकर जो सम्मान दिया उसके लिए आप सभी को बहुत धन्यवाद. ऑल the best महिला मंडळ.
सगळ्यात जुन्या ज्या मेंबर आहेत उपासने काकू, त्यांना बोलवलं होतं, त्यांचं छान स्वागत केलं आणि ह्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात केली.
Thank you so much Rashmi.
जेंट्ससाठी एक गेम ठेवला होता आणि टेबलावरती सगळ्या त्या वस्तू होत्या आणि गाणं वाजवणार, म्हणजे त्यातलं कुठली तर वस्तू त्या गाण्याशी निगडीत असते ते ओळखायचं आणि ते उचलायचं.
Next song.
इथे जोडी म्हणजे कपल डान्स आहे.
ਸਾਰੀ ਸਾਰੀ ਰਾਤ ਜਗਾਵੇ ਯਾਦਾਂ ਇੱਕ ਨਾ ਇਸ ਭਾਵੇ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਇਰਾਦਾ ਖੁਦ ਬਾਈ ਲੱਭੀ ਨਹੀਂ ਰੱਖੀ ਹੈ ਮੁਟਿਆਰ ਨੇ ਹੈ ਦਿਖਦਾ ਪਰਾਂਦਾ ਨਹੀਂ ਉਹ ਵੇਖਦਾ ਪਰਾਂਦਾ ਫਿਕਰ ਤੋਂ ਲੱਗਦੀ ਲਟੀਨੋ ਇੱਕ ਵਾਰੀ ਦੱਸ ਦੋ।
कार्यक्रमात खाणं हे असतंच असतं आणि आत्ता नाश्त्यासाठी आहे कांदा भजी मस्तपैकी आणि मंचुरियन, आणि हे ग्लासमध्ये दिसतं ते तुम्हाला पाणी आहे. आणि सगळ्यांना ते मस्तपैकी सर्व करत होते आणि डान्स बघत सगळे एन्जॉय करत होते. शांती मॅडमनी हा डान्स बसवला होता, नल दमयंती, त्याच्यावरती स्टोरी आणि त्याच्यावरती हा त्यांचा गड म्हणजे नृत्य आहे त्या साईडचा पारंपरिक असा. तर खूप छान सगळ्याजणी तयार झाल्या होत्या. साऊथ साईडच्या व्हाईट आणि ग्रीन बॉर्डरवाल्या साड्या आणि ग्रीन ब्लाऊज अशी मस्तपैकी तयारी केली होती आणि मध्ये समई लावली आणि समईला पूर्ण सजवलं. त्यांनी अख्खी स्टोरी सांगितली होती, खूप छान आहे ती स्टोरी, पण मी त्याच्या ह्याच्यामध्ये पूर्ण कवर करू शकत नाही कारण ती खूप मोठी होती. पण त्याचे काही डान्सचे क्लिप आहेत ते मी घेतलेत आणि खूप छान असा त्यांनी सगळ्यांनी डान्स केला आहे.
खूप सगळे आपल्याकडे वेगवेगळे असे प्रकारचे नृत्य साजरे करतात जेव्हा ते सण असतात त्यावेळेस. तर सगळ्या ठिकाणचे कल्चर वेगवेगळे आहे, पण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे डान्स फॉर्म जे आहेत ते आपणाला बघायला भेटतात. त्या थ्रू ह्या सगळ्यांनी इतका छान तो डान्स परफॉर्मन्स केला आणि सगळे तुम्ही पहा इतकं लक्ष देऊन पाहत होते. हा व्हिडिओ मी पूर्ण वेगळा टाकणारच आहे जो डान्सचा मी शूट केलेला आहे. ह्याच्यात मी छोटासा क्लिप घेतला आहे कारण ह्याच्यामध्ये कॉपीराईट हा खूप मोठा इश्यू असतो, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये तो टाकू शकत नाही.
एक बार जोर से तालियां हो जाए, बजनी चाहिए.
ते कॉमेडी छोटंसं नाटक साजरं केले, तो सात मिनिटाचा आहे, तो व्हिडिओ वेगळा येणार आहे, पण थोडेसे क्लिप आहेत पाहून घ्या.
कंपनी में मैंने अपना रजिस्ट्रेशन किया है और एक भाई को वो लोग भेज रहे हैं, आपने रेज्यूमे दिया है मैंने। हाँ? रेज्यूमे क्यों? हाँ, ऐसे नहीं होता है, बताना पड़ता है कितने लोग हैं, कितने घर में लोग रहते हैं, हम लोग बड़े घर में रहते हैं कि छोटे घर में रहते हैं, मेरे मिस्टर क्या काम करते हैं, सब। दे दे संडे, एक ही संडे ले रही है, दे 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 दे।
मैडम सर, मेरी आपने पूरी आपने पूरी बात नहीं सुनी मेरी. एक संडे मैं जाती हूँ पिकनिक पे अपने दोस्तों के साथ, एक संडे मैं मूवी डेट पे जाती हूँ मेरे हस्बैंड के साथ, और एक संडे ना हमारी किट्टी होती है. आपकी भी तो होगी किट्टी, आपको तो पता ही होगा. और एक संडे तो पता है पार्लर का appointment is very important, maintain तो करना पड़ता है ना आजकल बहुत ज्यादा, तो संडे तो not possible.
मेरा चारों संडे गया काम.
Time madam?
वही तो, अभी तुमको सुबह छह बजे आना पड़ेगा.
No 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 no, तो भी होना ही होता ही है ना. एक्चुअली देखो, आपको जम रहा है तो बोलो, नहीं तो कोई बात नहीं. वैसे मेरा रिज्यूमे लिंक्डइन पे भी है, रोज के चार पांच रिक्वेस्ट तो होते ही है मेरे पास.
ये तो समझ में ही नहीं आ रहा कि इंटरव्यू तुम्हारा है या इसका है. वही वही समझ नहीं आ रहा.
हाय काय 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 एवढं कमी कमी काय घेतलंय सगळ्यांनी?
उपवास आहे माझा एक टाइम, तर मला जाईल का माहित नाही.
हा एवढं हे होतं ते.
मैंने तो नहीं बनाया, गेस्ट हाउस वाले ने बनाया.
तो फिर अच्छा कैसा बोलेंगे?
नहीं, हाँ,
हाँ, अभी कुछ बोल नहीं सकता है.
नहीं नहीं, बोलिए बोलिए, आप लोग, कोई प्रॉब्लम नहीं है.
Real it is about the choreography was super. Very nice, very nice.
आगे के दो लाइन आ रहे थे, बाकी कुछ नहीं. भाभी को ना शीतल राठौड़ से कम नहीं है भाभी.
इसको इसको मैं गाते हुए इसका तो पूरा ऐसा मुझे लगा ये गाना पूरा बाय हार्ट किया है क्या इसने?
सगळ्या अशा प्रकारे कार्यक्रम झाला. रील शूट करत आहे. ह्यातले बरेच असे जे डान्स आहेत किंवा नाटक आहे ते व्हिडिओ मी वेगळे टाकणार आहेत, कारण खूप सुंदर होते, त्याला कॉपीराईट येणार आहे, ते चालेल पूर्ण व्हिडिओला. आणि इथं मस्तपैकी मी रील शूट करते, ते रील लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. इकडे बोला, डान्स कोणता केला? वेगळाच होता ह्यावेळेस, कोणी शिकवलं?
शांती मॅडमनी शिकवलं मला.
आणि काय सेलिब्रिटी झाले त्यार, सगळे फोटो काढून घ्यायला लागले ते. या एक एक जण या. वर्षा, हां काय ग नाव पण विचार विसरले, मनीषा, रेश्मा, ए, थांब अगं हेमा, बाबीच्या रेश्मा, एकेकांचं नाव पण एवढं आपण धुंदीत आहे. ए खरंच खूप छान झाला डान्स.
Thank you, thank you.
हा
आम्ही रेश्मा भोईर.
आहे डान्स कसं कसं वाटलं आजचा वेगळा डान्स? नाहीतर आप नाही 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 तर असं धाक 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 डान्स करायची सवय आहे ना, असं शिस्तीत डान्स कधी आपण.
अरे आज आम्ही सेलिब्रिटी होत असं वाटलं माहितीये का? ते ते
छान सजलेत सगळ्याजणी. या भाग्यश्री. हं. आणि आमची लास्ट नाही, ही फोटोसाठी आली आहे, पण हिला पण डान्स करायचा आहे. आणि हे शेवट कुठं राहिलं? हा ये इकडे बाई. शीतल कैसा लगा?
हाँ, बहुत बढ़िया, एकदम अलग.
हर बार से अलग. हर बार तू कोरियोग्राफ करते, इस बार मैडम से से सीखा.
इस बार इस बार ये सोचा था मैंने कि हर बार बॉलीवुड बॉलीवुड करते हैं, इस बार कुछ तो डिफरेंट होना चाहिए. और अ, एक क्लासिकल और ट्रेडिशनल डांस करने में जो एक मज़ा है ना, वो बहुत कम आता है. और हमारी मैम ने हमको इतने अच्छे से सिखाया ना, मैंने पहली बार मैंने अ, पहली बार मैंने क्लासिकल किया नहीं है, मैं पहले क्लासिकल चुकी हूँ, भरतनाट्यम कर चुकी हूँ, लेकिन बहुत साल के बाद मैंने क्लासिकल में डांस किया because ma'am ने मुझे सिखाया.
किधर गई मैडम? क्लासिकल किया? हाँ तू कथक ही है ना, सीखती.
तो मैं मैम की बहुत बहुत ज़्यादा शुक्रगुजार हूँ. तो शांति मैम को मैं thank you thank you so much बोलती हूँ कि उन्होंने मुझे, हम पूरे ग्रुप को, हमारे पूरे ग्रुप को एक अलग सिखाया,
अरे बाबा नहीं नहीं, अच्छे से सबका सेटअप, ब्लाउज भी एक जैसा मंगाया है, वो मेन चीज
क्योंकि हम लोगों का वो पूरा ये था कि कुछ भी करें तो फिर अच्छे से करें, अदरवाइज कुछ मज़ा नहीं आता है फिर करने के लिए, या तो करो तो अच्छे से करो.
अच्छे से करना था.
तो thank you so much again Shanti ma'am के लिए.
काय झालं?
Ma'am.
गिफ्ट पाहूया. सगळ्यांना कॉमन गिफ्ट देतात आणि काचेच आहेत असं सांगितलं. जे ज्या काही महिला मंडळामध्ये सगळ्याजणी असतात त्यांना एक ॲन्युअलच्या ह्याच्या दिवशी एक गिफ्ट असतो. आता मी काढून दाखवतो तुम्हाला आणि वापरण्यासारखाच असतो दरवेळेस. तर ह्यावेळेस असं मस्तपैकी भांडं दिलं आहे. ह्याच्यात तुम्ही चहा, कॉफी, पाणी गरम करून भाजीला कशालाही वापरता, मस्त आहे. आणि दुसरं हे एक गिफ्ट आहे. हे कशाचं आहे मी बघते, एक मिनिट ओपन करते मी. अरे खूप छान पॅ काचेचं आहे इतकं सांगितलं आहे मधुराने, कारण काय कसंही आपण ठेवतो. बघूया, काचेचं बाऊल वाटतंय मला, जे ओव्हनमध्ये ते वापरू शकता तुम्ही. ओ हो हो हो, मस्त असं काचेचं बाऊल आहे आणि ह्याला मला सांभाळून ठेवावं लागेल. आणि त्यानंतर अजून एक खास गिफ्ट आहे, ते बघूया काय आहे. ओके, काय आहे, एक मिनिट. हे पण काचेचंच आहे असं वाटतंय मला. और ऑल ह्याच्याच ते. ओ हो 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 हो, मस्त आहे, खूप छान गिफ्ट दिलं आहे. आणि हे मला वाटतं असं ग्लास ह्याच्यासारखं तुम्ही ह्याच्यात काही ठेवून सजवू शकता, ह्याच्यामध्ये फुलं ते टाकून. खूप सुंदर असा हा गिफ्ट आहे. तर अशा पद्धतीने हे एक, हे दोन आणि हे तीन असे गिफ्ट भेटले. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.